महापरिनिर्वाण दिन भाषण. आदरणीय शिक्षक वर्ग, उपस्थित मान्यवर आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रेरणादायी दिवशी एकत्र आलो आहोत. हा दिवस म्हणजे महापरिनिर्वाण दिन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान स्मृतीला अभिवादन करण्याचा हा एक महत्त्वाचा दिवस. 6 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेबांनी या जगाचा निरोप घेतला. परंतु त्यांचे विचार, त्यांची कार्यतत्वे आणि सामाजिक न्यायाची ज्योत आजही प्रत्येक भारतीयाच्या मनात उजळून निघते. महापरिनिर्वाण दिन हा त्यांच्या महापुरुषत्वाची आठवण करून देणारा तसेच त्यांच्या विचारांवर चालण्याचा प्रेरणा देणारा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ संविधानकर्ते नव्हते, ते महान समाजसुधारक, विद्वान, विचारवंत आणि मानवी मूल्यांचे खरे रक्षक होते. त्यांनी आयुष्यभर शिक्षण, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता या मूल्यांसाठी प्रचंड संघर्ष केला. समाजातील प्रत्येक वंचित व्यक्तीला न्याय मिळावा, त्याला मानवी हक्क मिळावेत, हा त्यांचा मुख्य लढा होता. भारताच्या संविधान निर्मितीत बाबासाहेबांचे योगदान अतुलनीय आहे. भारतीय नागरिकांनी समानतेने, स्वातंत्र्याने आणि सुरक्षिततेने जगावे यासाठी त्यांनी अपार मेहनत घेतली. आज आपल्या देशाची लोकशाही मजबूत आहे, तिचा पाया ठाम आहे, ते केवळ बाबासाहेबांमुळेच. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा त्यांनी दिलेला मंत्र आजही प्रत्येक युवकासाठी प्रेरणादायी ठरतो. शिक्षणाच्या माध्यमातूनच समाज उंचावतो ही शिकवण त्यांनी स्वतःच्या आयुष्यातून सिद्ध केली. महापरिनिर्वाण दिन आपल्याला आठवण करून देतो की समानता, बंधुता आणि न्याय हे फक्त मूल्य बोलायचे नाही, तर आचरणात आणायचे आहे. आपण सर्वांनी बाबासाहेबांच्या विचारांचा आदर्श घेऊन समाजातील अन्याय, विषमता आणि अज्ञान दूर करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. चला तर आजच्या या महत्त्वपूर्ण दिवशी आपण संकल्प करूया की बाबासाहेबांच्या मार्गदर्शनाने शिक्षित, प्रगत आणि न्याय्य समाज घडवण्यासाठी प्रत्येकजण योगदान घेईल. जय भीम. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. आपल्या मित्रांसोबत शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.